बंधूंचं व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे मित्रमंडळी यांचं चिमणी पाखरं डान्स क्लास अकॅडमीतर्फे प्रथम मी स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद ही चिमणी पाखरं डान्स अकॅडमी अनेक प्रकार संगीतामध्ये आणून डान्स अकॅडमीपुरतंच फक्त शिक्षण न घेता त्या मुलांना चंदेरी दुनियात नेण्याचा प्रयत्न हा चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचे माझे मित्र सन्माननीय रवी कुडाळकर करतात आणि त्यांना दानशूर व्यक्ती आमचे सन्माननीय मित्र पाटील साहेब हे सहकार्य करतात आणि त्याचबरोबर सर्व पालकही त्याच जोमाने आमच्या या सर्व गोष्टींना सहकार्य करतात. आणि म्हणूनच आज चिमणी पाखरं डान्स अकॅडमी हे सतत नवीन नवीन प्रयोग करत असतानाच आज उमेश पाटील यांची मुलगी ही या डान्स क्लास अकॅडमीमध्ये शिकण्यासाठी आल्यानंतर तिने आपल्या सर्व चिमुकल्या चिमणी पाखरांना घेऊन एक नाविन्यपूर्ण संच तयार केला आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम सन्माननीय उमेश पाटील आणि रवी कुडाळकर आणि सर्व पालकांनी एकत्रित येऊन निर्णय घेतला आणि एक या छोट्या मुलांचं अप्सरा हा प्रोग्रॅम व्यावसायिक रंगभूमीवर आणण्याचा आमचा प्रयत्न आणि त्याची प्रसिद्धी ही तुम्हा सर्वांच्या सहकार्यातून व्हावी, त्या मुलांना प्रोत्साहन मिळावे हा एकच हेतू यामागे असल्यामुळे याही मुलांना आम्ही भविष्यात चंदेरी दुनियापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याची प्रसिद्धी व्हावी म्हणून आजची ही पत्रकार परिषद आहे. याबाबत विस्तृत माहिती या चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचे नृत्य दिग्दर्शक सन्माननीय रवी कुडाळकर आपल्याला इतर सर्व माहिती देतील.
नमस्कार. सगळ्यात पहिलं आपल्या सगळ्या पत्रकारांचं स्वागत करतो आणि पत्रकार दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि वेळात वेळ काढून आपण सगळेजण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या संपूर्ण चिमणी पाखरं डान्स अकॅडमीकडनं सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि स्वागतही करतो.
जसं की आत्ताच आमच्या क्लासचे सर्वे सर्वा, ज्यांच्या संकल्पनेतून विविध कार्यक्रम होत असतात, सुनीलजी भोगटे यांनी आत्ता बरीच माहिती आपल्याला दिली की एक वेगळा रंगमंच ह्या सगळ्या मुलांना देण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण आतापर्यंत असं झालं आहे की एक मोठ्या मुलांचे शो आपल्याला बघायची सवय झाली आहे. जसं की आम्ही तारका बनवला, तर मग थोडा विचार असा केला की आता ही मुलं जोपर्यंत मोठी होतील तोपर्यंत किती वेळ जाईल त्यांना सगळं ते शिकवण्यात किंवा ते ट्रेनिंग देण्यात. त्यापेक्षा एक त्यांच्याच वयाचा एक जर शो आपण काढला की जो फक्त त्यांचा असेल, तर म्हणून त्याचं नाव मुद्दाम आम्ही अप्सरा ठेवलं आणि त्याची टॅगलाईन आहे छोटे कलाकार मोठा रंगमंच. रंगमंच हा नेहमीच प्रत्येक कलाकारासाठी मोठा असतो आणि हे सगळे कलाकार जेव्हा त्या छोटे कलाकारच्या रंगमंचावर जेव्हा जातील तेव्हा एक सुंदर कलाकृती सगळ्यांना बघायला मिळेल. आणि जसं की तारकाला लोकांनी रिस्पॉन्स दिला, असं अपेक्षा ठेवतो कुडाशिवचरणी की ह्याही कार्यक्रमाला भरघोस आता प्रतिसाद मिळेल. आणि या कार्यक्रमाचे जे आपले निर्माते आहेत श्री उमेश यशवंत पाटील सर, जे नेहमीच चिमणी पाखराच्या मागे आत्तापर्यंत उभे राहिलेले आहेत आणि बऱ्यापैकी त्यांनी या कार्यक्रमासाठी हातभार लावला आहे. कारण असं म्हणतात की सगळी सोंगं करू शकतो पण पैशांचं सोंग नाही करू शकत आणि ह्या कार्यक्रमाला जो काही खर्च येतो आहे हो त्यांच्या माध्यमातून होता. आणि ह्या सगळ्या मुलांमध्ये त्यांनी आपल्या, जशी त्यांची मुलगी आमच्या क्लासमध्ये शिकते कृपा पाटील, मग त्या आपल्या मुलीप्रमाणे त्यांनी सगळ्या मुलांना बघतात ते नेहमी. आणि त्यांचं नेहमी एक वाक्य असतं की मुलांसाठी काहीतरी मुलं पुढे गेली पाहिजेत. त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून हा एवढा मोठा कार्यक्रम आपल्यासमोर येतो आहे. आणि आता येणाऱ्या ह्या रविवारी 11 तारीखला संध्याकाळी 6 वाजता मराठा समाज हॉल जिथे आपण आत्ता आहोत त्याच ठिकाणी एका मोठ्या रंगमंचावरती हा कार्यक्रम येतो आहे आणि आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम बघण्यासाठी या. या कार्यक्रमामध्ये आपण बघू शकतो की खूप लहान लहान मुलं आहेत आणि या सगळ्यांमध्ये जवळपास एक 21 मुलांचा हा संच आपल्यासमोर कार्यक्रम करण्यासाठी सज्ज आहे. सो आमचे सगळे पालक असतील चिमणी पाखराचे, सुनीलजी भोगटे असतील, आपले उमेश पाटील सर असतील आणि सोबतच आम्हाला सगळे हातभार लावणारे जे सगळे आत्तापर्यंत चिमणी पाखराला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट करतात, जसं की आजच्या या कार्यक्रमासाठी खूप मोठे मोठे व्यक्ती हा कार्यक्रम बघण्यासाठी येणार आहेत, या सगळ्यांचं सहकार्य आहे आणि स्पेशली तुमचं सहकार्य आहे की तुम्ही खूप छान प्रकारे आम्हाला प्रसिद्धी देता आणि तशीच प्रसिद्धी जशी तुम्ही तारकाला आमच्या सगळ्या कलाकारांना दिली होती तशीच प्रसिद्धी या लहान मुलांना द्यावी, जेणेकरून त्यांची आत्ता जी रंगमंचावर पडणारी जी लहान पावलं आहेत ही भविष्यात तुमच्यामुळे खूप लोकांपर्यंत पोहोचतील आणि ती मोठी होतील, एवढीच अपेक्षा बाळगतो. Thank you so much.
उद्घाटन वगैरे सांगतो.
दोन्ही.